Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, भारत टॅलेंट सर्च परीक्षा अर्थात BTS या परीक्षेचा इयत्ता दुसरीचा अत्यंत महत्त्वाचा घटक आज आपण पाहणार आहोत. गणित विषयाचा हा घटक 1 ते 10 पाड्यांवर आधारित प्रश्न, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, हा घटक हा भारत टॅलेंट सर्च परीक्षेच्या मार्गदर्शिकेतील अर्थात पुस्तकातील हा घटक, यावर आधारित प्रश्न तुम्ही सोडवले असतीलच. सोडवले असतील तरी सुद्धा हा प्रश्न, हे प्रश्न कशा पद्धतीने कमीत कमी वेळामध्ये कसे सोडवायचे हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ओके, चला, बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट, थोडीशी सेटिंग आपल्याला चेंज करायची आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, माझा आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, आजच्यासाठी मला वाटते हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा उभा दिसणार नाही, आडवा दिसेल.
चला ठीक आहे, असं उभा केलं तर काय होईल पहा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या या घटकाकडे वळूया. आपला हा घटक जो आहे 1 ते 10 पर्यंतच्या पाढ्यांवर आधारित हा घटक. ठीक आहे, आता तुम्ही मोबाईल तुमचा उभा धरा आजच्या दिवसासाठी, कारण थोडीशी सेटिंग चेंज झालेली आहे. फुल स्क्रीन तुम्हाला दिसणार नाही. ठीक आहे, चला प्रश्न समजून घेणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 10 पाढ्यांवर आधारित हे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात आणि त्यावर आधारित प्रश्न कसे सोडवायचे तुम्हाला सर्वांना 1 ते 10 पर्यंतचे पाढे पाठ आहेतच नक्कीच निश्चितपणे. यावर आधारित प्रश्न कसे सोडवायचे पहा. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. तुम्ही प्रश्न तुमच्या पुस्तकामध्ये असेल, वाचला असेल. खालील पर्यायातील क्रमाने येणारी संख्या ओळख. पहा, अगदी सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तसं उत्तर नोंदवू शकता. तुमचं नाव कमेंटमध्ये पण टाकलं तरी चालेल. प्रश्न पहिला तुमच्या लक्षात आला असेल. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न समजला त्यांचं उत्तर चुकणार नाही. थोडंसं मोठं करतो जेणेकरून तुम्हाला प्रश्न क्लिअर दिसेल. ओके, पहा, खालील पर्यायातील क्रमाने येणारे अक्षर ओळखायचं आहे आपल्याला. पुन्हा एकदा सांगतो की आजचा हा क्लास तुमचा मोबाईल उभा धरा, उभा धरूनच क्लास करा. आडवा केल्यानंतर तो क्लास छोटा दिसणार आहे आणि म्हणून आजच्या दिवसापुरते ही सेटिंग थोडीशी चेंज झालेली आहे. उद्यापासून आपल्याला व्यवस्थित घेता येईल. पहा, 3, 6, पुढे डॅश डॅश, पुढे 12, 15 हे पुढे दिलेलं आहे. म्हणजेच काय, तर दोन ठिकाणी रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. एक आहे या 6च्या नंतर आणि दुसरी आहे 15च्या नंतर. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे. तुम्हाला योग्य उत्तर येत असेल तर पर्याय क्रमांक 1 काय आहे पहा, 9 आणि 12. पर्याय क्रमांक 2 9 आणि 18. पर्याय क्रमांक 3 9 आणि 21 आणि पर्याय क्रमांक 4 8 आणि 18.
योग्य उत्तर निवडायचे म्हणजेच काय, तर रिकाम्या जागी ज्या ठिकाणी 3, 6, पुढे डॅश डॅश दिलेला आहे म्हणजे त्या ठिकाणी एक संख्या आणि 15च्या पुढे या ठिकाणी एक संख्या, कोणती संख्या येईल किंवा योग्य पर्याय काय येईल. इथं आपल्याला संख्या लिहायची नाही हे लक्षात ठेवा, आपल्याला पर्याय निवडायचा आहे आणि तो पर्याय आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये उत्तरपत्रिकेमध्ये OMR sheet वेगळी असते, त्या उत्तरपत्रिकेमध्ये तुम्हाला ते गोल पर्यायाचा गोल रंगवायचा आहे. म्हणजे प्रश्न पहिला असेल तर प्रश्न पहिल्याचा योग्य पर्याय जो काही असेल तो रंगवायचा आहे. चला विद्या पाटील 9 आणि 18 असं म्हणताय, पर्याय क्रमांक लिहा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लहान आहात, तुम्ही आई वडिलांच्या बहीण भावांच्या मदतीने कमेंट करू शकता. ओके, काही विद्यार्थ्यांना क्लास माहीत नाही त्यामुळे काही विद्यार्थी लाईव्ह नसतील, परंतु याच लिंकवर क्लिक करून पुन्हा तुम्ही नंतर क्लास सुद्धा करू शकता. तर योग्य उत्तर मी सांगणार आहे 3 म्हणजेच काय, तर 3चा पाढा आहे, 3ची पट दिलेली आहे. 3 3 2 6, इथं 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 7 18, म्हणजे 9 आणि 18 असं येणार आहे. तर योग्य उत्तर कुठं आहे बा, कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक 1 9 आणि 12 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 होऊ शकत नाही. 9 आणि 18 पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणजे हा पर्याय होऊ शकतो. पर्याय क्रमांक 3 मध्ये 9 आणि 21 आहे, म्हणजे हा पर्याय होत नाही किंवा आपलं हे उत्तर योग्य होऊ शकत नाही. 8 आणि 18 हा सुद्धा पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर नाही. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 2 हे उत्तर निवडलेलं आहे, त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 2, काळजीपूर्वक प्रश्न वाचा. 3 गुणिले 4 बरोबर 4 गुणिले किती? पहा, खूप महत्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर निवडत आहेत. काही विद्यार्थ्यांना उत्तर कमेंट करता येत नसेल, परंतु तुमच्या वहीमध्ये तुम्ही उत्तर ते कमेंट करू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे 3 गुणिले 4 आणि म्हणजेच काय, तर गुणाकार, कोणत्याही संख्येचा गुणाकार हा अदलाबदल करून केला तरी तेवढाच येतो असा अर्थ होतो. म्हणजे 3 आणि 4चा गुणाकार 12 येतो आणि 4 आणि 3चा गुणाकार सुद्धा 12 येतो. म्हणजेच काय, तर इथे 12 उत्तर येईल का? पर्याय क्रमांक 1 होणार नाही, पर्याय क्रमांक 2 नाही. 4 आणि 4 इथे जर 4 लिहिलं तर काय होईल, 4 चौक 16 होईल. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर होऊ शकतं, पर्याय क्रमांक 4 नाही, कारण 4 आणि 0 यांचा गुणाकार जर केला तर तो 0 होतो आणि म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर. ओके, देवयानी जोशी, ठीक आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, कोणत्याही संख्येला, प्रश्न क्रमांक 3, कोणत्याही संख्येला 1 ने गुणले तर गुणाकार किती येतो? पहा, दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी, परंतु खूप छान प्रश्न आहे. थोडा जरी काठिण्य पातळी किंवा तुम्ही यापूर्वी कधी ऐकलेलं नसेल, परंतु खूप छान प्रश्न आहे. कोणत्याही संख्येला 1 ने गुणले तर गुणाकार डॅश डॅश येतो. पर्याय क्रमांक 1 1, पर्याय क्रमांक 2 तीच संख्या, पर्याय क्रमांक 3 0 आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे, मी सांगणार आहेच. तीच संख्या असं म्हणतंय कोणतरी. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपण आपलं नाव टाकलं तरी चालतं, कारण आपल्या आई वडिलांचं नाव त्या ठिकाणी युट्यूबला असतं, तुम्ही तुमचं नाव टाकलं तरी चालतं. व्हेरी गुड गायकवाड संभाजी पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे. पहा, ठीक आहे, मी योग्य उत्तर सांगतोय. कोणत्याही संख्येला 1 ने गुणला तर कोणतीही संख्या घ्या. एक उदाहरण घेऊया आपण या ठिकाणी. ओके, इथे लिहून दाखवतो मी. एक 7 ही संख्या घेतली, त्या संख्येला आपल्याला 1 ने गुणलं तर उत्तर काय येतं? 7च येतं, म्हणजे तीच संख्या येते. दुसरं उदाहरण घ्या, 5ला 1 ने गुणा, कोणत्याही संख्येला 1 ने गुणलं तर काय येते? तीच संख्या येते. 1 येतं का उत्तर? नाही, तर तीच संख्या येते. म्हणजे कोणती संख्या येते? 5च येते. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे उत्तर होत नाही, तीच संख्या हे उत्तर अगदी बरोबर. 0 येत नाही. पहा, कोणत्याही संख्येला 1 ने गुणलं तर 0 येतं का हो? 0 येत नाही. आणि म्हणून 6 आणि 1चा गुणाकार 6च येतो, म्हणजे तीच संख्या येते. आणि म्हणून काय, तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2. व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 म्हणत आहेत. प्रश्न पुढचा, 40 म्हणजेच काय हो? खूप छान प्रश्न आहे. पहा, थोडंसं वर घेऊ म्हणजे तुम्हाला दिसेल. 40 म्हणजेच पुढे डॅश डॅश रिकामी जागा दिलेली आहे. पर्याय क्रमांक 1 3 गुणिले 10, पर्याय क्रमांक 2 5 गुणिले 8, पर्याय क्रमांक 3 8 गुणिले 4 आणि पर्याय क्रमांक 4 5 गुणिले 6. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 म्हणत आहेत. प्रश्न क्रमांक टाका म्हणजे तुम्हाला योग्य उत्तर कळेल. चला लवकर लवकर घेऊया, जेणेकरून आपल्याला कमीत कमी वेळामध्ये अधिकाधिक प्रश्न सोडवता येतील. 40 म्हणजेच काय? पर्याय क्रमांक 1 पहा, 3 गुणिले 10 म्हणजे काय होईल हो? 30 होईल. 5 गुणिले 8 म्हणजे 5 8 5 8 40 होईल. 4 आणि 8चा गुणाकार केला 32 होईल. 5 आणि 6चा गुणाकार 30 होईल. आणि म्हणून 40 म्हणजेच 5 आणि 8 5 8 40. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. Very good. Vedant व्हेरी गुड बेटा. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 हे उत्तर निवडत आहेत. सर्वांचं अभिनंदन. चुकलं तरी हरकत नाही, जो चुकतो तोच शिकतो, परंतु उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कमेंट करता येत नसेल तर हरकत नाही, परंतु तुमच्या वहीमध्ये, तुमच्या पुस्तकामध्ये, पुस्तक असेल BTS तर त्यामध्ये सोडवा, सोडवलेलं असेल तरी सुद्धा पुन्हा सोडवा आणि ते उत्तर का आलं हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. ओजस व त्याच्या 5 मित्रांकडे प्रत्येकी 4 शेळ्या आहेत, म्हणजे त्यांच्याकडे एकूण किती शेळ्या आहेत? पहा बरं, खूप छान प्रश्न आहे. 5 मित्राकडे बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक निवडलेला आहे किंवा घाईघाईमध्ये बरेच विद्यार्थी पर्याय निवडू शकतात. पर्याय पाहूया आपण अगोदर. पर्याय क्रमांक 1 20, पर्याय क्रमांक 2 24, पर्याय क्रमांक 3 16 आणि पर्याय क्रमांक 4 9. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचंय. खूप सोपा प्रश्न आहे. प्रश्न वाचला आणि तो समजला. ओके, देव यांनी काय म्हणत आहे? पर्याय क्रमांक 1 20 म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथेच तर आपला गोंधळ होतो. गोंधळ होतो म्हणजेच काय, इथेच तर आपला प्रश्न चुकतो, आपण घाई करतो, चुकलं तर हरकत नाही. पहा, ओजस व त्याच्या 5 मित्राकडे. पहा, ओजस एक विद्यार्थी आहे आणि त्याचे मित्र किती आहेत? 5. 5 आणि तो एक 6 झाले आणि त्याच्या प्रत्येकाकडं 4 शेळ्या आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे एकूण शेळ्या किती झाल्या? पहा, एकाची किंमत दिली, अनेकांची किंमत काढायची असेल तर तेव्हा आपण काय करतो? तेव्हा आपण गुणाकार करतो, म्हणजेच पाढा म्हणतो. पहा, पाढ्यावरती अशा पद्धतीचे प्रश्न यापूर्वी तुम्ही कधी पाहिले आहेत का? नक्कीच नसतील. ओके, BTS ची परीक्षा अशी आहे की विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणारी आणि विद्यार्थ्यांना जीवनाभिमुख करणारी ही परीक्षा आहे. म्हणजेच तुमच्याच परिसरातल्या गोष्टींवर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारले जातात आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, मी इथे टिक करत आहे, परंतु तुम्हाला काय करायचंय की मुख्य परीक्षेमध्ये पर्याय दिलेले आहेत आणि पर्यायाला त्या ठिकाणी रंगवायचं आहे. अशा पद्धतीने आता मी इथे हाताने करत आहे, परंतु तुम्हाला OMR शीटमध्ये व्यवस्थित रंगवायचं आहे. ओके, चला पुढे जाऊया. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 6वा. आयतात आडवे 7 गोल, आयतामध्ये आडवे 7 गोल, उभे 4 गोल आहेत, म्हणजेच कितीचा पाढा कितीपर्यंत म्हणावा लागेल? किती सोपा प्रश्न, फक्त फिरवून विचारलेला आहे. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, एक आयत काढलेला आहे. आयत सर्वांना माहित आहे ना, समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, चौकोनच असतो. आणि त्यामध्ये आडवे 7 गोल, आडवे किती आहेत गोल? 1 2 3 4 5 6 7. आणि उभे किती गोल आहेत? उभे आहेत 4 गोल, 1 2 1 2 3 आणि 4. पहा, तर कितीचा पाढा कितीपर्यंत म्हणावा लागेल? कितीचा पाढा कितीपर्यंत म्हणावा लागेल? सोपा प्रश्न. Very good. पर्याय आहेत, पर्याय आपण वाचलेच नाहीयेत, पर्याय वाचूया आपण. पर्याय क्रमांक 1 7 गुणिले 5, 7 गुणिले 7, 4 गुणिले 4 आणि 7 गुणिले 4. Very good. हार्दिकने उत्तर दिलेलं आहे, देवयानीने उत्तर दिलेलं आहे, ओके, वेदांतने उत्तर दिलेलं आहे. छान. पहा विद्यार्थी मित्रांनो, वेदांत पर्याय क्रमांक लिहा बेटा. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पण मी सांगणार आहे. आयतात आडवे 7 गोल आणि उभे 4 गोल म्हणजे 7 आणि 4 यांचा गुणाकार म्हणजे 7चा पाढा 4चा पाढा 7 पर्यंत म्हटलं तरी चालतो. आणि म्हणून 7 गुणिले 4 किंवा 4 गुणिले 7, एक मिनिट, 7 गुणिले 5, इथे 7 गुणिले 5 आहे, 7 गुणिले 7 आहे, 7चा पाढा 7 पर्यंत म्हणायचा का? नक्कीच नाही. 4 गुणिले 4 पर्यंत नाही, तर 7 गुणिले 4, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, थोडासा नेटवर्क कमी जास्त झालं किंवा मध्ये कॉल आला तर थोडंसं तुम्हाला ब्लर दिसण्याची शक्यता आहे, अंधुक दिसण्याची शक्यता आहे. तुम्ही क्लिअर दिसण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. आता क्वालिटी कशी वाढवायची? व्हिडिओवर टच करायचा, त्यानंतर उजव्या कोपऱ्यावर 3 डॉट असतात किंवा एक गोल सेटिंगचं चक्र असतं, त्यावर क्लिक केलं की आपल्याला रिपोर्ट, क्वालिटी असं ऑप्शन येतं. आपल्या आई वडिलांना विचारा बेटा. ठीक आहे, तुम्ही लहान आहात. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, 5 आठवड्यात किती दिवस असतात? ओके, सोपा प्रश्न. पर्याय क्रमांक 1 30, पर्याय क्रमांक 2 35, पर्याय क्रमांक 3 40 आणि पर्याय क्रमांक 4 1 मिनिट.
हा, सॉरी विद्यार्थी मित्रांनो, मध्ये थोडासा कॉल आला. पहा, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. मी योग्य उत्तर सांगणार आहे. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी 2 म्हणत आहे. ओके, चला, व्हेरी गुड. योग्य उत्तर मी सांगणार आहे. क्लिअर दिसत असेल आपल्याला, नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. 5 आठवड्यात किती दिवस? पहा, आठवडे, एका आठवड्यात किती दिवस असतात हो, मला सांगा. ओके सर, ब्लर दिसत आहे. आता क्लिअर दिसत आहे बेटा. चला, एका आठवड्यात किती दिवस असतात? ओके, कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता एका आठवड्यात किती दिवस असतात. ओके, 7 दिवस असतात. किती दिवस असतात? 7. तर 5 आठवड्यात विचारलेले आहे आपल्याला, म्हणजे एकाची किंमत दिली आणि एकाची किंमत काढायची असेल तर आपल्याला गुणाकार करावा लागतो. म्हणजेच काय, तर 35 दिवस असतात. किती दिवस असतात? 35. आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे का? नाही. पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये नाही. पर्याय क्रमांक 4 मध्ये नाही. काही विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 3 म्हटलं होतं. आठवडा म्हणजे 8 दिवस नसतात, लक्षात ठेवा. 8 पंचे 40 होतं, हे बरोबर आहे. तुम्हाला फसवण्यासाठी पर्यायामध्ये उत्तर दिलेलं असतं, परंतु आठवड्यामध्ये 7 दिवस नाही, 8 दिवस नाही तर 7 दिवस असतात. आणि म्हणून 7 5 35 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे जाऊया. 9 गुणिले 10 म्हणजे किती? आज आपण 10च प्रश्न घेऊया, पुढचे प्रश्न आपण नंतर घेऊया. ठीक आहे, म्हणजे आज तुम्हाला व्यवस्थित मोबाईल पण व्यवस्थित दिसत नसेल. प्रश्न पुढचा, 9 गुणिले 10 म्हणजे किती? सोपा प्रश्न, योग्य उत्तर निवडायचे. चला, व्हेरी गुड. दिव्या, देवयानी जोशी, ओके, वेदांत, ठीक आहे. योग्य उत्तर पहा, 9 गुणिले 10, सोपा प्रश्न. 9 आणि 10चा गुणाकार किती? 9 10 90. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1 आहे का? नाही. पर्याय क्रमांक 2 ला आहे, पर्याय क्रमांक 3 ला 9 आहे, पर्याय क्रमांक 4 ला 910 आहे. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न पुढचा, 7 गुणिले 3 बरोबर 3 अधिक किती? खूप महत्वाचा प्रश्न आहे पहा, वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे. 7 गुणिले 3 बरोबर 3 अधिक किती? इथे रिकाम्या जागेमध्ये आपल्याला लिहायचंय. पर्याय क्रमांक 1 18, 2 30, पर्याय क्रमांक 3 21 आणि पर्याय क्रमांक 4 25. सोपा प्रश्न, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. 7 आणि 3 चा गुणाकार किती येतो? 7 त्रिक 21. आता 3 मध्ये किती मिळवल्यानंतर 21 येईल? पहा, खूप सोपा प्रश्न. व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी उत्तर खूप छान कमेंट आहेत करत आहेत. 3 मध्ये किती मिळाल्यानंतर 21? 18 मिळवल्यानंतर 21 येतं का? होय. 30 मिळाल्यानंतर 21 येतं का? नाही. 21 मिळवल्यानंतर 21 येत नाही, कारण 21 आणि 3 24 होतं. 25 मध्ये 3 मिसळल्यानंतर किती होतं? 28 होतं. आणि म्हणून 7 गुणिले 3 म्हणजे 21, तर 3 मध्ये 18 मिळवले तर 21 होतं. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. विद्यार्थी मित्रांनो, आता आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न पाहूया आपण. 6 गुणिले 4 म्हणजे किती? ओके, 6 गुणिले 4 म्हणजे किती? सोपा प्रश्न. 6 गुणिले 4, योग्य उत्तर किती? 6 चौक 24. पर्याय क्रमांक 1 मध्ये 22 आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये 40 आहे, पर्याय क्रमांक 3 ला 21 आहे, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 4 हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पुरतं एवढाच घेऊया आपण. पुढच्या क्लासमध्ये यातील पुढचे प्रश्न घेणार आहोत. हा व्हिडिओ माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, तुमच्या वर्गातील मित्रांना शेअर करा. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे. ओके, चला तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.